ओमराजे, आज शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जी चर्चा झाली विधानसभेमध्ये आणि जे जे मुद्दे बाहेर आले, जी जी माहिती सरकारने दिलेली आहे, त्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया, कारण तुम्हाला माहिती आहे की ग्राउंड रियालिटी काय होती एकंदरीतच आणि काय अडचणींमध्ये शेतकरी आज गेल्या संपूर्ण वर्षभरात आहेत.
मला वाटतंय शेतकऱ्याकडे बघायचा दृष्टिकोन किती असंवेदनशील आहे सरकारचा, हे सगळं ह्या चर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी समोर येत आहे. कदाचित आता मी विरोधी पक्षात असल्यामुळं माझ्या बोलण्याला राजकीय अर्थ काढून प्रत्येक जण त्या ठिकाणी बघतील, पण खरंच त्या शेतकऱ्याच्या घरी काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे, ह्याचं आकलन मला वाटतंय सत्तेतल्याही माणसानं करणं आहे, करणं गरजेचं आहे आणि विरोधातल्याही माणसानं करणं गरजेचं आहे. अतिशय भयंकर अशा परिस्थितीतनं ते शेतकरी जात आहेत. मला वाटतंय मराठवाड्यामध्ये ज्या अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि ज्याच्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय, त्याच्यातनं उभा राहण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी मदत मागत होता.
हम्म
स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी, जगण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी मदतीची आशा लावून सरकारकडे बसलेला आहे. आणि त्याच्या बाबतीत जी मदत त्या ठिकाणी दिली जाते, किंवा आपण बघितलं असेल, मी लोकसभेत त्या ठिकाणी तारांकित प्रश्न केला आणि तिथं विचारलं होतं की बाबा राज्य सरकारनं केंद्र सरकारकडं किंवा केंद्र सरकारनं राज्य सरकारला ह्या पूर परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी काही मदत केली आहे का, तर त्या ठिकाणी स्पष्टपणे केंद्र सरकारच्या मंत्री महोदयाचं जे गृह राज्यमंत्री आहेत त्यांचं उत्तर स्पष्टपणे होतं की राज्य सरकारचा कुठलाही प्रस्ताव अद्यापपर्यंत केंद्र सरकारकडे आलेला नाहीये आणि राज्य सरकारचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आल्याच्या नंतरच त्याच्या बाबतीत विचार केला जाऊ शकतो.
हम्म
मला वाटतंय इतक्या असंवेदनशीलपणे शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठल्याही सरकारनं बघू नये, इतकी माफक अपेक्षा एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे माझी आहे. आणि आता जे काही झालं असेल ते असेल, पण किमान राज्य सरकारनं तो प्रस्ताव त्या ठिकाणी तातडीनं केंद्र सरकारकडे द्यावा. आणि जे आपण कायमस्वरूपी ऐकतोय, प्रचारात ऐकतोय, डबल इंजिनचं सरकार, डबल इंजिनचं सरकार, आज मला वाटतंय Maharashtra सारख्या राज्यावर नऊ लाख कोटीचं कर्ज आहे आणि अतिशय आर्थिक चणचणीतनं Maharashtra जातोय.
हम्म
अशी परिस्थिती असताना ह्या पैशाची गरज सर्वाधिक ही मला वाटतंय Maharashtra तल्या राज्य सरकारला होती, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी होती.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि तशा पद्धतीनं तो प्रस्ताव तातडीनं या ठिकाणी द्यावा. मोदीच्या दरबारी त्या ठिकाणी वजन आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्री महोदयांनी, सगळ्या नेते मंडळींनी लावावं आणि जास्तीची मदत शेतकऱ्यासाठी केंद्रातनं राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आणावी ही अपेक्षा आहे.
हम्म हम्म बरोबर, कारण आता या क्षणी अजूनही शेतकऱ्यांना भरपूर मदतीची गरज आहे. आपण विचारूया विक्रमजींना की विक्रमजी, अजूनही केंद्राकडे मदतीसाठी प्रस्ताव का नाही गेलेला राज्याकडनं?
नाही, मला जी काही माझ्याकडे माहिती आहे आणि माझ्याकडे डिटेल्स पण आहेत, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आपला प्रस्ताव हा राज्य सरकारने पाठवलेला आहे.
हम्म
दुर्दैवाने त्यांना खासदार साहेबांना जर माहिती मिळाली नसेल तर मी सुद्धा माहिती देईल आणि नक्कीच शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती.
नाही नाही माहिती नाही नाही सातपुतेजी, मी माहिती अशी तोंडी देत नाही, माहिती तोंडी देत नाही.
आम्ही सर्वजण संवेदनशीलपणेच काम करतोय, कारण आम्ही सर्वजण
मला केंद्रातल्या मंत्र्यांनी लेखी उत्तर दिले माझ्या तारांकित प्रश्नाला, नाही किंवा ऐकीव माहितीवर बोलत नाही.
हा
त्याच्यामध्ये स्पष्टपणे मी तुम्हाला ती वाक्य ऐकून दाखवतो.
नाही, मग ठीक आहे ना. आता माझ्याकडं जो माझ्याकडेही प्रस्ताव आहे, मी पण
माझं एक दोन मिनिटं ऐक, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या, माझं ऐका ना, माझं ऐका ना. वर्ष दो हज़ार पच्चीस के दौरान आई बाढ़ के मद्देनजर राज्य के प्रभावित क्षेत्रों का दौरा कर नुकसान का मौके पर आकलन करने हेतु सोलह दस दो हज़ार पच्चीस को एक I M C T का गठन किया गया है.
ऐकतो ऐकतोय
I M C T ने तीन ग्यारह दो हज़ार पच्चीस से पाँच ग्यारह दो हज़ार पच्चीस तक प्रभावित क्षेत्रों का दौरा किया. इस मंत्रालय को Maharashtra राज्य सरकार से कोई औपचारिक ज्ञापन प्राप्त नहीं हुआ है. I M C T की रिपोर्ट और राज्य सरकार के ज्ञापन के आधार पर स्थापित प्रक्रिया के अनुसार एन डी आर एफ से अतिरिक्त वित्तीय सहायता पर विचार किया जाता है. हे आपले जे गृहमंत्री आहेत आपले नित्यानंद राय, त्यांचं लोकसभेत दोन डिसेंबर रोजी पस्तीसव्या नंबरचा जो तारांकित प्रश्न होता माझा आणि बंडू जाधवाचा, त्याला लेखी स्वरूपात दिलेलं हे उत्तर आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळं सातपुतेजी, आपलं जे म्हणणं आहे की सत्तावीस तारखेला प्रस्ताव राज्य सरकारनं पाठवला आहे किंवा
नाही नाही खासदार साहेब, आपण चुकीचं सांगताय असं मी चुकीचं सांगताय असं म्हणत नाही. माझ्याकडे आता तुम्हालाही माहिती आहे, शासकीय कामकाजाचं कुठे जर कुठे जर ग्लिच राहिला असेल तर आपण पूर्ण करू. माझ्याकडे जो प्रस्ताव आहे तो सत्तावीस.